जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय देवर्षी नारदांनी भगवंताचा गृहस्थाश्रम पाहणे. श्री शुक म्हणतात, देवर्षी नारदांनी जेव्हा ऐकले की भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराला मारून एकट्यानेच हजारो राजकुमारीशी विवाह केला आहे, तेव्हा भगवंताचा गृहस्थाश्रम पाहावा अशी त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली आणि ते विचार करू लागले. अहो, श्रीकृष्णाने एका शरीराने एकाच वेळी सो सोळा हजार महालांमध्ये वेगवेगळ्या सोळा हजार राजकुमारींचे पाणीग्रहण केले, हे केवढे आश्चर्य आहे. या उत्सुकतेने देवर्षी नारद भगवंताची ही लीला पाहण्यासाठी द्वारकेत आले. तेथील उपवने, उद्याने फुलांनी लहडलेली होती. त्यावर निरनिराळे पक्षी किलबिलत होते आणि भ्रमर गुंजारव करत होते. निर्मळ पाण्याने भरलेल्या सरोवरामध्ये निळी, लाल आणि शुभ्र रंगाची निरनिराळ्या जातीची कमले उमळली उमललेली होती. त्यामध्ये हंस, सारस किलबिल करत होते. तेथे स्फटिकाच्या आणि चांदीचे नऊ लक्ष महाल होते. तेथे पाचूच्या फरशा कांतीने झगमगत होत्या. तेथे सोने आणि रत्नाच्या पुष्कळ वस्तू होत्या. राजमार्ग, इतर रस्ते, चौक, बाजार, घोडे, हत्ती, जनावरे इत्यादी बांधण्याची ठिकाणे, सभागृह आणि मंदिरे यामुळे नगराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. तेथील सडका, अंगणे, चौक आणि देवड्या यांनासुद्धा सडे घातले होते. पताका आणि ध्वज यामुळे रस्त्यावर ऊन लागत नव्हते. त्या द्वारका नगरीत श्रीकृष्णाचे अत्यंत सुंदर असे अंतःपुर होते. सर्व लोकपाल त्यांची पूजा आणि प्रशंसा करीत असत. ते निर्माण करण्यामध्ये विश्वकर्म्याने आपले सारे कौशल्यच पणाला लावले होते. त्या अंतःपुरात भगवंताच्या राण्याचे सोळा हजाराहून अधिक शोभिवंत महाल होते. त्यापैकी एकेका विशाल भवनामध्ये देवर्षी नारदांनी प्रवेश केला. त्या महालात पोळ्याचे खांब, वैडूर्यमण्याचे उत्तम फळ्या आणि इंद्रनीलमण्याच्या भिंती झगमगत होत्या. तसेच तेथील फरशा चमकदार इंद्रनीलमण्याने बनवल्या होत्या. विश्वकर्म्याने पुष्कळसे असे चांदवे बनले बनवले होते की ज्यांना मोत्याच्या माळा लावलेल्या होत्या. ज्यांना तेथे रत्नजळीत हस्तिदंती आसने आणि पलंगे होती. गळ्यात सोन्याचे हार घातलेल्या आणि सुंदर वस्त्रांनी नटलेल्या दासी तसेच अंगरखे आणि पगडी घातलेले आणि रत्नजडित कुंडले धारण केलेले सेवक त्या महालाची शोभा वाढवीत होते. अनेक रत्नजडित दिवे आपल्या झगमगाटाने त्यातील अंधकार नाहीसा करत होते. अगरुधूप घातल्यामुळे झरोक्यातून धूर बाहेर पडत होता. ते पाहून रंगीबेरंगी रत्नमय सज्जावर बसलेले मोर ते ढग आहे असे वाटून मोठ्याने केकारव करत थुई थुई नाचू लागले. देवर्षी नारदांना तेथे असे दिसले की भगवान रुक्मि श्रीकृष्ण रुक्मिणीबरोबर तेथे असून ती स्वतः भगवंतांना सोन्याची दांडी असलेल्या चौरीने वारा घालीत आहे. तसेच तेथे रुक्मिणीसारख्याच गुण, रूप, वय आणि वेशभूषा असलेल्या हजारो दासीसुद्धा आहेत.
नारदांना पाहताच सर्व धार्मिक लोकांचे मुकुटमणी भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीच्या पलंगावरून लगेच उठून उभे राहिले. देवर्षी नारदांच्या चरणी त्यांनी मुकुट असलेल्या मस्तकाने प्रणाम केला आणि हात जोडून त्यांना आपल्या आसनावर बैसविले. भगवान श्रीकृष्ण चराचर जगाचे परमगुरू आहेत. त्यांच्या चरणापासून निघालेले गंगाजल सगळ्या जगाला पवित्र करणारे आहेत, यात बिलकुल शंकाच नाही. तरीसुद्धा ते संतांचे परम आदर्श होते. शिवाय त्यांचे ब्रह्मण्य देव म्हणजे ब्राह्मणांना देव मानणे हे त्यांच्या गुणांना अनुरूप असेच नावही होते. म्हणून त्यांनी स्वतः नारदाची पाद्यपूजा करून ते चरणामृत आपल्या मस्तकी धारण केले. नराचे मित्र पुराण ऋषी भगवान नारायणाने शास्त्रोक्त पद्धतीने देवर्षी नारदांची पूजा केली. नंतर अमृतापेक्षाही मधुर मोजक्या शब्दांनी त्यांचे स्वागत करून त्यांना म्हटले, प्रभो, आपण स्वतः समग्र ज्ञान, वैराग्य, धर्म, यश, श्री आणि ऐश्वर्याने परिपूर्ण आहात. तरीही आम्ही आपली सेवा कोणती करावी? नारद म्हणाले, भगवान, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात. आपली मैत्री सर्वांशी आहे. तरीही आपण दुष्टांना शासन करता, यात काही आश्चर्य नाही. हे परमयशस्वी प्रभो, आपण जगाचे पालन आणि रक्षण करण्याबरोबरच जीवाचे श्रेष्ठ कल्याण करण्याच्या इच्छेने अवतार धारण केला आहे, हे आम्ही चांगल्या रीतीने जाणतो. आज आपल्या चरणकमलाचे मला दर्शन झाले, ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. आपली ही चरणकमले सर्व लोकांना मोक्ष देण्यास समर्थ आहे. ज्यांचे ज्ञान अमर्याद आहे असे ब्रह्मदेव, शंकर आणि इत्यादी देव आपल्या हृदयामध्ये त्यांचे चिंतन करीत असतात. आपले हे चरणच संसाररूप विहिरीत पडलेल्या लोकांना बाहेर येण्याचे साधन आहे. आपण माझ्यावर अशी कृपा करा की आपल्या चरणकमलाचे मला नेहमी स्मरत स्मरण राहावे आणि मी त्याच्या ध्यानातच ध्यानातच तन्मय असावे. परीक्षिता, यानंतर देवर्षी नारद योगेश्वरांचे सुद्धा ईश्वर अशा भगवान श्रीकृष्णाच्या योगमायेचे रहस्य जाणून घेण्यासाठी त्यांच्या दुसऱ्या पत्नीच्या महालात गेले. तेथे त्यांनी असे पाहिले की भगवान आपली प्रिया आणि उद्धव यांच्याबरोबर द्यूत खेळत आहे. तेथे सुद्धा भगवंतांनी उभे राहून त्यांचे स्वागत केले, आसनावर बसविले आणि मोठ्या भक्तिभावाने त्यांची पूजा केली. यानंतर भगवंतांनी आपल्याला काहीच माहीत नाही असे दाखवीत नारदांना विचारले, आपण केव्हा आलात? आपण तर सर्व दृष्टीने परिपूर्ण आहात. अपूर्ण अशा आम्ही आपली काय सेवा करावी? तरीसुद्धा हे ब्राह्मण, आपण आम्हाला आपल्या सेवेची संधी देऊन आमचा जन्म सफल करा. हे ऐकून चकित झालेले नारद तिथून गुपचूपपणे निघून दुसऱ्या महालाकडे गेले. नारदांना त्या महालात श्रीकृष्ण आपल्या लहान लहान मुलांना खेळवीत आहे असे दिसले. तेथून पुढच्या महालात गेले तर भगवान स्नानाला जाण्याची तयारी करीत होते.
आणि कोठे ते हवन करत होते तर कोठे पंचमहायज्ञ करत होते. कोठे ब्राह्मणांना भोजन देत होते तर कोठे त्यांच्या भोजनानंतर स्वतः अन्नग्रहण करत होते. कोठे संध्या करत होते तर कोठे मौन धारण करून गायत्री मंत्राचा जप करत होते. कोठे हातात ढाल तलवार घेऊन तलवार घेऊन ते चालविण्याचा सराव करीत होते. कोठे घोडे, हत्ती आणि रथावर स्वार होऊन फिरत आहे तर कोठे पलंगावर झोपले आहे. कोठे भाट त्यांची स्तुती करीत आहे तर एखाद्या महालात उद्धव इत्यादी मंत्र्याबरोबर राजकीय विषयावर चर्चा करीत आहेत तर कोठे उत्तम स्त्रियासमवेत जलक्रीडा करीत आहे. कोठे वस्त्रालंकाराने सुशोभित अशा गायीचे श्रेष्ठ ब्राह्मणांना दान करीत आहेत. योग योगेश्वर श्रीकृष्णाचे हे थाटमाट पाहून लोक आश्चर्यचकित झाले होते. कोठे मोठे मोठे यज्ञ करून सर्व देवतांचे पूजन करीत आहे तर कोठे विहिरी, बगीचे, मठ बांधून पूर्त धर्माचे आचरण करीत आहे. कोठे श्रेष्ठ यादवांच्या समवेत घोड्यावर बसून यज्ञाला योग्य पशूंची शिकार करीत आहेत आणि काही वेळा लोक अंतःपुरे इत्यादी ठिकाणी सर्वांचे मत जाणून घेण्यासाठी गुप्तवेशात ते योगेश्वर फिरत आहे. मला असं वाटते या ठिकाणी भगवंताचं एकोहम बहुस्य असं रूप आपल्याला दिसलेलं आहे, कारण भगवंत एकच परंतु अनेक ठिकाणी ते प्रगट झालेले आहेत. अशा प्रकारे मनुष्याची लीला करीत असलेल्या श्रीकृष्णांच्या योगमायेचे वैभव पाहून नारद हसस हसत हसत त्यांना म्हणाले, हे योगेश्वरा, ब्रह्मदेव इत्यादी माया मायावींनासुद्धा दिसण्यास कठीण अशी योगमाया आपल्या चरणकमलाची सेवा केल्याने स्वतःच आमच्यासमोर प्रगट झाली आहे. हे भगवंता, मला आता निरोप द्या. यानंतर आपल्या सुयशाने परिपूर्ण असलेल्या त्रिभुवनात मी आपल्या त्रिभुवनाला पावन करणाऱ्या लीलेचे गायन करीत विहार करेन. श्रीकृष्ण म्हणाले, नारद मुनी, मीच धर्माचा उपदेशक, पालन करणारा आणि त्याचे अनुष्ठान करणाऱ्यांना अनुमोदन देणाराही आहे. म्हणून जगाला धर्माचे शिक्षण देण्याच्या उद्देशाने मी अशा प्रकारे धर्माचरण करतो. वत्सा, या मायेने तू मोहित होऊ नकोस. श्री शुक म्हणतात, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण गृहस्थाश्रमातील लोकांना पवित्र करणाऱ्या श्रेष्ठ धर्माचे आचरण करीत होते. सर्व प्रासादातून ते एकटेच वावरत आहे असे नारदांनी पाहिले. अनंत शक्ती असणाऱ्या श्रीकृष्णाच्या योगमायेचे परम ऐश्वर्य वारंवार पाहून देवर्षी नारदाच्या आश्चर्याला आणि कुतूहलाला सीमाच राहिली नाही. धर्म, अर्थ आणि काम या पुरुषार्थाच्या ठाई श्रद्धा असणाऱ्या श्रीकृष्णाने नारदांचा चांगला सन्मान केला. त्यामुळे आनंदित होऊन भगवंताचे स्मरण करीत ते तेथून निघून गेले. राजन, भगवान नारायण सगळ्या जगाच्या कल्याणासाठी आपल्या अचिंत्य मायेचा स्वीकार करून मनुष्यासारख्या लीला करीत आहेत. सोळा हजाराहून अधिक पत्न्यांच्या लज्जायुक्त आणि प्रेमपूर्ण नजरांनी तसेच मंदस्मित हास्याने केलेली सेवा घेऊन त्यांच्याचबरोबर रममाण होत आहे. परीक्षिता, विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचे कारण असणाऱ्या श्रीकृष्णाने ज्या लीला केल्या त्या दुसऱ्या कोणीही करू शकणार नाही. जे यांच्या लीलाचे गायन श्रवण करतात आणि गायन श्रवण करणाऱ्यांना उत्तेजन देतात त्यांच्या ठिकाणी मोक्षाला मार्गस्वरूप अशा भगवंताच्या ठिकाणी भक्ती उत्पन्न होते. गोपाल कृष्ण भगवान की जय.